एक तत्व नाम दृढ धरी मना, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेसी सद्गद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अन्यथा, वाया आणिक पंथा जाशी झणी. ज्ञानदेवा मौन जपमाळ अंतरी, धरोनी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. इथे माऊली प्रेमाने सांगते की बाबा रे, तू जर मनापासून त्या ईश्वराचे नामस्मरण केलेस तर तुझ्याबद्दल त्याच्याही मनात दया, प्रेम, करुणा निर्माण होईल. बरं, हे नाम घ्यायला काही अवघड नाही, तर ते साधे आणि सोपे आहे. एका नामाशिवाय अन्य कशातही खरी स्वर्गीय गोडी नाही. त्यामुळे उगाच अन्य ठिकाणी न जाता तू ह्या नाममार्गाचाच आचरक हो. नित्य तुझ्या प्रत्येक श्वासाबरोबर तू त्याचेच नाम अखंड जपत राहा.